हां नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळच्या
नमस्कार, पुन्हा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. साडेदहा आलेत. सकाळी चहा नाश्ता झाला आमचा. कांदेपोहे बनवले, ते काय दाखवलं नाही मी तुम्हाला. आणि आंघोळ वगैरे काय केली नव्हती. सकाळी उठून पहिले कांदेपोहे बनवले. पहिले आंघोळ करून तुम्हाला गुड मॉर्निंग बोलूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. रात्री ना भरपूर पाऊस पडला, म्हणजे भरपूर मस्त आणि गार वाटलं.
भरपूर मस्त पाऊस होईल, एकदम गार वाटला आल्यावर आणि वातावरण सुंदर एकदम आहे
हो, आणि खूप छान वाटतं गावी आलं, सुंदर वातावरण झालं गावचं. आणि आता ना आम्ही जाणार आहे आमच्या शेजारी ना, मागे एक व्हिडिओ केलेला बघा मी, त्या सोनालीच्या घरी
परबांकडे.
परबांकडे, त्या त्यांच्याकडे ना Ganpati आहे सतरा दिवसाचा आणि आज त्याचं विसर्जन आहे.
आज सतरा दिवसाचा नवसाचा Ganpati,
आणि त्यांनी आम्हाला ना बोलवलं आहे आणि आज ना सगळ्यांना जेवायला बोल मामदा बोलतात ना आमच्याकडे, तो आहे आज त्यांच्या घरी, तिकडे आम्हाला बोलवलं आहे त्या जेवणाचं आमंत्रण.
आमच्याकडे ते मामदा म्हणतात मामदा, आणि सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं आहे, तर आम्ही तिथे जाणार आहोत आता.
हां, तिथं आम्ही आता चाललो आहे.
तुम्ही पण बघू शकता Ganpati तिथला मस्त ते दाखवा.
हां, त्यांचा Ganpati छान असतो, म्हणजे त्यांचा Ganpati डेकोरेशन वगैरे छान असतं. म्हणजे सिम्पल असतं पण चांगलं असतं, लायटिंग वगैरे.
आणि ते विसर्जन पण आहे नंतर. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवलं असतं, पण जरा गवत वाढलं आहे, रान वाढलं आहे, ते आम्ही आता रान कटिंग करताना वगैरे दाखवू आम्ही.
पण गवत वाढ दाखवते मी तुम्हाला, तेवढं गवत वाढ. हां हा परिसर आणि आणि खूपच गवत, म्हणजे रान, म्हणजे आम्ही मालवणी लोक त्याला रान बोलतो, हिरवं गवत असतं ना ते भरपूर वाढलंय.
परिसर पूर्ण हे झाला आहे, पण छानच वाटतं एकदम हिरवगार एकदम.
असं वाटतं खत घातलं, खत घालून सुद्धा येत नाही एवढं वाढलंय. ते कटिंग करणार आहे, त्यासाठीच आम्ही आलो गावी. खूप लोक आम्हाला बोलतात का सारखे गावी येतात, का ह्याच्यासाठी येतो. आणि काल तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलं ना, ते उंदराने दरवाजा खाल्ला, विचार करा किती ते असतं.
घर बंद ठेवायचं म्हणजे कंटाळून येतो,
हां, तरी दोनच महिने घर बंद होतं.
कोण ना कोण येतच असतं आमचा मुलगा येतो, मुलगी येते,
मुलगा मुलगी मध्ये मध्ये येऊन जातात आठ दिवसासाठी, म्हणजे चार पाच दिवस, आठ दिवस नाही, चार पाच दिवसासाठी राहून जातात.
लोक येतात मस्त ये जातात आणि इथे गोवा वगैरे फिरून येतात ते.
हा, इथून गोवा जवळ आहे ना आमच्या इथून, म्हणून
पण आमची आमची इथे कामच संपत नाही आल्यानंतर, त्यामुळे आम्हाला कुठे फिरायलाच नाही.
सारखं आम्ही ना जा मुंबईला जाईपर्यंत आम्ही कामच करत असतो. आणि खूप जण असे आहेत म्हणजे माझ्या ओळखीत पण गावी घर बांधले पण गावी जातच नाही ती लोक. फॉर्मॅलिटी म्हणून ना जातात, वर्षातून एक दोन दिवस राहतात नाही येतात. पण आम्ही ना, मुलं पण माझी येतात, असं नाही, मुलं माझी येतात, मुलं पण माझी चार पाच दिवस मित्रांना मैत्रिणींना घेऊन येतात नाही, राहतात पण.
आता पण आहे पावसाचंच वातावरण आहे पूर्ण,
त्रास पण आहे बोलतो आपण, घर बांधलं बोलतो पण त्रास पण खूप करावा लागतो.
एवढं ते खर्च पण आहे तेवढं,
हा खर्च पण होता. तर बघा दरवाजाचं असं झालं, त्याचं काम निघालं,
काय ना काही आल्यानंतर खर्च निघतच असतो, कमी होत नाही खर्च
खर्च निघतो. पण झाले आपल्याला. आता आपण जर बाहेर कुठे जाऊन राहिलो ना, त्याचे पैसे द्यायला पाहिजेत दिवसाच्या, म्हणतात ना दोन हजार रुपये, कमीत कमी दोन तीन हजार रुपये देऊन राहायला पाहिजे. पण जेवण पण दुसऱ्याकडून, हा पर पर्सन.
पर पर्सन.
तर हे आमचं मस्त घरी आलं, पाणी आमचं मस्त, मच्छी बिच्छी चिकन बिकन, चिकन जास्त मी बनवत नाही, एकदम मुंबईला खातो ना, मच्छी बिच्छी आणतो, भाज्या एकदम ताज्या बाजारातल्या.
त्यापेक्षा हे आपलं स्वतःच आहे, मस्त येतो आम्ही, एन्जॉय करतो.
आता मी ना तयारी वगैरे करून ना सागर परबच्या घरी जातो आहे. त्याच्या घरी ना Ganpati आहे सतरा दिवसाचा आणि त्याने आम्हाला ना आमंत्रण दिलं आहे. एक दोन व्हिडिओमध्ये तुम्ही त्याला पाहिलं असणार. आणि त्यांच्या गणपतीच्या इथे ना बायकांनी ना फुगड्या घातल्या, त्या दोन तीन क्लिप पण मी याच्यात ॲड करेन.
आता मी चाललो आहे त्या परबांच्या घरी गणपतीला. चला तुम्ही पण. जास्त काय आतलं घरचं शूट नाही केलं आपण, उद्यापासून बघूया उद्याची व्हिडिओ. आज ना मेन म्हणजे तिकडे गणपतीला मला बोलवलं जेवा दर्शनाला आणि जेवायला, तिकडे जाऊया, तिकडचं आज शूट करूया. चला त्यांची पण तयार झालं, दरवाजा लॉक करतो आणि निघतो. आणि ना मी काय साडी वगैरे आणलं इथे होती ती साडी नेसली. आणि ना केस बघा, ते एक त्या मामीने मला ना गजरा दिलेला नकली लावला तो लावला. केस छोटे आहेत ते काय साडीवर बरं नाही वाटत सोडायला गजरा. येतात तू पण येतो ना फार लाजता के का. चला माठ बाहेरच ठेवलं ना.
आरती येतोय. चल
अरे ही चप्पल नको मला, नको नको आतमध्ये टाक.
मग कुठली आता
ही माझी जुनी आहे ना गावची, मला आवडते गावची माझी चप्पल, रफ टफ आहे.
तीच घेते. मग चल जाऊ, चल
कपडे सुकत घातले बघा, बघ केवढं बघा गवत वाढलं हिरवं, त्यात उद्या कट करायचं आहे.
चल.
मस्त रात्री भरपूर पाऊस पडला. चला इथून जाऊया ना.
हम्म वाटेने चला.
हां चला तुम्ही चला. चला आता आम्ही निघतोय. वाटेवर लाकूड उचल बा पार योग जाऊ अडचण होता, काढता बाजूक कर सगळा. या या सगळं हां टाक टाकून टाकून पायाजवळचा सगळा. चालते चल ये पार्थ.
हे बघा आम्ही चाललो आता वाटेने.
होय पाणी बघ अजून आहे वाहतंय.
पाणी वाहतं पाणी आमचं इथलं.
हा बरं वाटलं का तुला आता? तब्येत बरी आहे का? खोकलून नाही जात रे लगेच.
ए खोकला नाही गेला सागर बघा म्हशीला पाणी देतोय.
मस्त वाटतं ना, मस्त वरती झाड आहे, ऊन नाही पडत खाली, एवढं मस्त.
हम्म वातावरण तर आवाज ओळखायचा, आवाज.
काय नाही सामान, आवाज नाही सामान ना, आणि कोणच नाही, सगळा म्याज झालो. त्या पाया कसा पडून खाल्या त्या तो लागणार नाही जमिनीत.
आई आम आजी आमची परड्यातली.
हो, पडतली आजी.
आजीची आणि माझी भेट फोटो काढा.
होय, हा काढ मग काढ.
हे बघा, आता आम्ही आलो सागरच्या घरी. आमच्या घरापासून ना सागरच्या घरापर्यंत यायला पाच ते दहा मिनटं लागतात. सोनालीच्या घरी म्हणजे सागरची बहीण सोनाली, ती आता मुंबईला आहे. आणि ही परड्यातली आजी म्हणजे सागरची आजी. त्यांच्या घरी ना सतरा दिवसाचा Ganpati असतो, त्याचा नवस होता सागरचा आणि त्याच्या दर्शनाला आम्ही आलो आहे.
रिंग ग कानामध्ये भात ग,
असा कसा कलियुग गुंतला
बाई ग, असा कसा कलियुग गुंतला बाई ग,
त्याच्या पायी ग पैशाचा खर्च,
त्याच्या पायी ग पैसा. जिम खेळितो जिम पोरी जिम, कपाळाचा जिम जिम गेला उठून पोरी आल्या कुठून, सई सई गोविंदा येतो. घडव घडव रे सोनारा, बारीक मोती बिजवरा, बिजवरांच्या खिडक्या फळा
आम्ही दोघी मैत्रिणी
लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती लावू कापाला.
दोन तीन
बैलांची लागली जोडी ओ लागली जोडी, तिथे भजे माकोळी
पंढरपुरी ओ पंढरपुरी, पंढरपुरात काय बाय साजे,
पाच नाव काय हो
दोघी मैत्रिणी साहेबांच्या सुना, आम्ही दोघी मैत्रिणी एकमत करू, स्वदेशी बांगडी हातात धरू, रामराणी कडू पाणी, पाण्याला जाऊ आम्ही चौघी जाणी, आमरस्ता पामरस्ता पाण्याला जाऊ आम्ही चार वाजता.
लाईट गेली हा, तरी पण मी इथला शूट करतोय बघा. पुरियो करतो ते, पुरियोच करतात ना ही बघ वहिनी हा, इलाव काल इलाव. हम्म, हे पुरियो करतात ते का पुरियो होते वडे करत होते पुरियो. अंधार येता. हम्म. येत की नाही लाईट चार वाजता? कसं आज सोमवार म्हणून ना.
अकरा दिवसाचा Ganpati घ्यायचा ना.
नाही, त्यांना सुट्टी नाही ना, ते अनंत चतुर्थी आली म्हणून ते त्यांना सुट्टी. लाईट गेली आहे, पण नैवेद्याचं ताट दाखवते मी तुम्हाला, कारण लाईट येईपर्यंत वेळ लागेल, कारण आज सोमवार आहे, सांगू नाही शकत. पाच पानं वाढलेत आणि Ganpati bappa. हे बघा, सगळे ना पुरुष मंडळी बाहेर बसले आहेत आणि ते आम्हाला बोलतात तुम्ही गणपतीला गावी यायला पाहिजे होतं, खूप छान असतं, भजनं असतात, बायकांच्या फुगड्या असतात, पण ह्यांना ना बंदोबस्त असतो, सुट्टी नसते ना. आता अनंत चतुर्थी झाली म्हणून सुट्टी भेटली म्हणून आम्ही गावी आलो नाही. योगायोगाने ना यांचा Ganpati भेटला आम्हाला सतरा दिवसाचा. हे बघ, किचनमध्ये मी आली, इकडे सगळे बायकांची ना गडबड चालू आहे जेवणाची. हे बघा, यांनी ना वडे न बनवता पुऱ्या बनवल्या यावेळेस, ते श्रीखंडपुरीचं जेवण आहे. हे बघा, जेवण चाललं आहे. लाईट अजून काय आली नाही, तरी पण म्हटलं चला जेवणाला उशीर होणार, मग जेवण वाढून घेत आहेत ते लोकं. पत्रावळी ठेवल्यात आणि जेवण वाढायचं काम चालू आहे. बरं झालं वेळेत लाईट आली जेवायच्या अगोदर. तर आता मी बाप्पाचं दर्शन घेते. ज्यांच्या घरी Ganpati असतो ना त्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी ना वाडीतील लोकांना ना जेवायला बोलवतात, म्हणजे त्याला म्हामदा असं बोलतात. हे बघा, आता पंगत बसले दोन्ही साईडला आणि जेवणाला सुरुवात केली आहे.
भरून भरून आण.
भाऊ जरा बाजू हा, थांब त्यांचा काढते मी. गावचे असे कार्यक्रम बघायला आणि अनुभवायला खूप छान वाटतं. अशा वेळी सगळेजण एकत्र येतात, बायका तिकडे जेवण करण्यात मग्न असतात आणि पुरुष मंडळी असे जेवण वाढतात. छान अशा पंक्ती बसतात आणि हसत आनंदाने गप्पा मारत जेवतात. हे पाहून खूप भारी वाटतं. वहिनी बोली माझं स्टँड दाखव बा, किती मस्त आहे तिचं स्टँड, तिच्या मुलीने घेऊन दिलं आहे तिला. काय काय जेवण बनवलं ना ते वहिनी दाखवते.
हां, हे बघा वाटाणे बटाटे. आणि दुसरी दाखव, सगळ्या दाखव. ही कसली आहे? ही
सांबारा काळ्या वाटाण्याचा, ही गवार बटाटी,
सांबारा, हा गवार बटाटे, ही
अं, कोबी, चणा डाळ, गोडी डाळ,
कोबी, हम्म, दाखव. आणि वा गोडी. आणि तो भात ना, खोल भात खोल. हां, तो बघा भात.
तिकडे पण अळू आहे ते.
आणि हळू दाखवूया. हां, खूप गडबड चालू आहे त्यामुळे वाईस ओव्हर टाकावं लागतं आहे. बघा सुका अळू बनवलं आहे, श्रीखंड आणि हे गुलाबजामुन, दोन गोड पदार्थ बनवलेत. आणि इकडे पुऱ्या तळत आहेत. आणि वहिनीचं आमच्या घर आहे.
कुटुंब मोठा आहे आमचा, पस्तीस माणसाचा परिवार आहे.
हा पस्तीस माणसाचं कुटुंब होय, परिवार.
जिकडे इकडे आहेत घरी.
आता पुऱ्या तळत आहेत. सागरची आत्तेही.
आणि ते आमच्या धीरू भाऊजींचं काढा तिथे दाखवतो.
वहिनी बोली माझ्या घरच्यांची ना मी ओळख करून देते. तिनं जावेला घेऊन आली. बघा ही तिची जाव जोगेश्वरला राहते आणि त्याचा तिची दिरांना बोलवते ती. आणि हे तिचे दीर अनंत परब हे पण जोगेश्वरला राहतात आणि हे ना थिएटरमध्ये काम करतात. आणि हे ना वहिनीचे दुसरे दीर सुशील परब विक्रोळीला राहतात. वहिनी ना खूप खुश असते, सगळेजण Ganpati वेळेस ना एकत्र येतात म्हणून.
आम्ही भरपूर माणसं आहे, आम्ही पस्तीस माणसं, पस्तीस परिवार आहे.
हा खूप पस्तीस माणसांचं मोठं कुटुंब आहे आणि मोठं घर पण मोठंच आहे.
हा हा,
बाहेर हॉलमध्ये ना पुरुष मंडळी अजून जेवत आहेत आणि इकडे बघा बायकांची पंगत बसली आहे. मला जेवायला सांगतात, मी म्हटलं नाही, मी जरा शूट करते आणि मग जेवते, मी नंतर जेवणार आहे.
त्यांका गुलाबजामुन घालवले गे घातले नी श्रीखंड.
कोणते येऊक नाही गो? हो. तू कोण दिलो?
भात घे.
माझं ना शूट करायचं होतं म्हणून मी ना शेवटी जेवायला बसले आणि आजींबरोबर बसले जेवायला. अर्धे अधिक लोकांना जेवण झाली.
जेवलो आणि आता मी मी जात होतो घरी, पण पाऊस भरपूर आहे, थांबलो. छत्री पण नाही आणली. एकही पाऊस नव्हता म्हणून छत्री नाही आणली. एक तास झाला पाऊस असा कोसळतोय.
पार्थकडे ना छत्री होती, त्याने ना ह्यांना घरी आणून सोडलं आणि मला पुन्हा बघा छत्री घेऊन चाललाय आणायला.
पार्थ चाललाय तिकडे आणायला आता छत्री घेऊन. हे बघा कसं, हे बघा गार झालाय पाऊस, बघा किती पडतोय. मी आलो पुढे, पाऊस मस्तच पडतोय,
पाय धुते, पाण्यातच पाय धुतो. पाणी बघ दार खूप साफ.
स्वच्छ पाणी आहे.
हो हो, आज आज भरपूर पाऊस बघ केवढा, बापरे बघ आता मी आला जास्त आला.
आल्यात मॅडम आता घराकडे.
व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून हा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. पार्ट टूमध्ये तुम्हाला विसर्जन दाखवते आणि तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपण पुन्हा भेटूया विसर्जनच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.